Ambarnath पूर्व विभागातील कानसई विभाग साई सेक्शन परिसरातील विद्युत विभागाच्या अनागोंदी कारभाराविरोधात मनसेसह रहिवाशांनी घातला एम एस सी बी अधिकाऱ्यांना घेराव. अंबरनाथ पूर्व भागातील कानसई विभाग साई सेक्शन परिसरात मागील काही दिवसापासून सुरू असलेल्या वीज समस्येबाबत शनिवारी कल्याण विभागाचे अधीक्षक अभियंता दिलीप भोळे यांना घेराव घालून नागरिकांनी समस्यांचा पाढा वाचला. तसेच maharashtra नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळ पदाधिकाऱ्यांनी विजेच्या समस्या संदर्भात निवेदन देऊन त्या सोडवण्याची मागणी केली आहे. यावेळी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्यानंतर पुढील तीन महिन्यानंतर साई सेक्शन कानसई परिसरात वीज समस्या उद्भवणार नाही असे आश्वासन कल्याण विभागाचे अधीक्षक अभियंता दिलीप भोळे यांनी दिले. यावेळी डॉक्टर गौतम जटाले, ब्राह्मण सभेचे अध्यक्ष विलास कुलकर्णी, विजय इंगळे, माजी नगरसेविका अर्पणा कुणाल भोईर, रामलाल पाटील, उज्ज्वला सातदिवे, कीर्ती प्रधान, प्रीती मुदलियार आदी मोठ्या संख्येने परिसरातील नागरिक उपस्थित होते. विभाग परिसरात वारंवार वीज खंडित होत असल्याने नागरिकांमधून रोष व्यक्त केला जातोय. आमच्या हॉस्पिटलमध्ये काही पेशंट ॲडमिट होऊन काही I C यूमध्ये आहेत. या विभागात नेहमीच लाईट जात असल्यामुळे पेशंटला बराच त्रास होत आहे. त्यातले काही जण I C यूमध्ये असल्यामुळे जीवितहानी होऊ शकते, असे सूचक निवेदनपत्र जटाले हॉस्पिटलचे डॉक्टर गौतम जटाले यांनी देखील विद्युत अधीक्षक अभियंता यांना दिले आहे.
कानसई साई सेक्शन भागामध्ये ना रामभाऊ कापसे ज्या वेळेला खासदार होते त्यावेळेला अंडरग्राऊंड केबल टाकण्यात आल्या होत्या, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन या अधिकाऱ्यांच्या मार्फत झा झालं नाही आणि अद्यापही केलं नाही त्यांनी. पावसाळा आला की आमच्या विभागामध्ये लाईट वारंवार जाते, रात्री अपरात्री लाईट जाते. विभागामध्ये पाच पाच सहा सहा हॉस्पिटल्स आहेत, I C U आहेत. लाईट गेल्यावर तिथे रुग्णांना त्रास होतो, नागरिकांना त्रास होतो आहे. गेल्या आम्ही वारंवार तक्रारी करूनसुद्धा हे अधिकारी लोक दुर्लक्ष करतात. तर आम्ही कल्याण परिमंडळ दोनचे जे कार्यकारी अभियंता आहेत दिलीप भोळे साहेब, त्यांच्याकडे तक्रार केली. आज ते आमच्या सूचना ऐकण्यासाठी इथे आलात. त्यांनी तीन महिन्याचा अवधी दिला आहे. तीन महिन्यात आम्ही सुधारणा करतो आणि तीन महिन्यात जर नाही झाल्या तर मग पुढचं आंदोलन नागरिक हे कल्याणला त्यांच्या कार्यालयात करतील.
गेल्या पंधरा दिवसापासून आम्हाला इतका एम एस सी बीकडून त्रास होतोय, असं वाटतं आम्ही एखाद्या खेडेगावामध्ये राहतोय. तिथे तरी सर्व्हिस चांगली असेल, परंतु इथे अजिबात सर्व्हिस मिळत नाही. आमच्या विभागातील सर्व नागरिक हे बिल वे वेळेवर भरतायत. आमची अपेक्षा एवढीच आहे की आम्ही जर बिल वेळेवर भरतोय तर त्या पद्धतीने आम्हाला सर्व्हिस मिळाली पाहिजे. तर आज आम्ही भोळे साहेबांची भेट घेतली. त्यांनी तीन महिन्याचा अवधी मागितला आहे की या अवधीपर्यंत जे जे मेंटेनन्स वर्क आहे, जे आमच्या मागण्या आहेत ते त्या पूर्ण करतील. तर आम्ही तीन महिने वाट बघणार आहे. पुढची भेट त्यांच्या कार्यालयात होईल आणि मला अपेक्षा आहे की या गोष्टीवर भोळे साहेब लवकरच काहीतरी इम्प्लिमेंट करतील आणि आमची समस्या सोडली सोडवली जाईल.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.